Throw has a shelf life of 2 years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready.
Sindhu आत्मनिर्भर अभियान अंतर्गत जिल्ह्यात हळद क्रांती झाली आहे. हळद खरेदी व प्रक्रिया शुभारंभ माणगाव येथे मंगळवार 23 फेब्रुवारी रोजी होणार आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी भाजपचे प्रदेश सरचिटणीस माजी राज्यमंत्री आमदार रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती सिंधू आत्मनिर्भर अभियानचे संयोजक अतुल काळसेकर यांनी दिली आहे.
8 महिन्यापूर्वी हळद या विषयाला जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली. त्याचं सगळ्यांनी वर्णन करताना हळद क्रांती असं वर्णन केलेलं. 8 महिन्यानंतर आता पिवळं सोनं आमच्या ताब्यात आलेलं आहे. जवळजवळ 25,000 किलो बियाणांचं वाटप सिंधू आत्मनिर्भर अभियानाच्या अंतर्गत नितेशजी राणे, रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सहकार्याने जिल्ह्याभर महिला बचत गटांना दिलं होतं आणि आत्ता त्यांच्या हातामध्ये हळदीचं पीक आलेलं आहे. त्यामुळे उद्याचा दिवस या सगळ्या ज्याने ज्याने हळद लावली अशा शेतकऱ्यांसाठीचा एक अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. उद्या जिल्ह्यामध्ये सिंधू आत्मनिर्भर अभियानाच्या वतीने हळद खरेदीचा शुभारंभ आम्ही करतो आणि हळद प्रक्रियेचा शुभारंभ करतो. हळदीवर सायंटिफिक प्रक्रिया करण्यासाठी प्रोसेसिंग युनिट त्याचा शुभारंभ उद्या डॉक्टर हेडगेवार प्रकल्प माणगाव या ठिकाणी आमदार रवींद्र चव्हाण साहेब, आमदार नितेशजी राणे, माजी आमदार राजन चेली यांच्या शुभ हस्ते या हळद खरेदी आणि हळद प्रक्रियेचा शुभारंभ उद्या दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता माणगाव डॉक्टर हेडगेवार प्रकल्प या ठिकाणी होणार आहे. तर पोषक असं हळदीसाठी वातावरण आहे. हळद काय पहिल्यांदाच लागते असं नाही, आपल्याकडे घराघरामध्ये हळद लावण्याचं लोकांना सवय होती आणि लावत होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच प्रयोग झालेला आहे हळदीचा. आणि आपल्या हळदीचा वैशिष्ट्य असं की जी हळद आपल्या लाल मातीचा गुण आहे, या लाल मातीमध्ये आयर्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे हळदीमध्ये जे कुकुरमिन असते याचं प्रमाण हे इतर हळदीपेक्षा 100% जास्त आहे. त्याचा स्वाद आणि त्याचा फ्लेवर जो आहे तोही तुम्हाला जाणवेल. त्यातनं उद्या मी तुम्हाला प्रत्यक्ष त्याचा अनुभव तुम्हाला घ्यायला मिळेल की एक वेगळं आहे. त्यामुळे आपण हे सायंटिफिक प्रक्रिया एवढ्यासाठी करतोय की हळदीमधला बॅक्टेरिया लोड जो आहे तो बॅक्टेरिया लोड जर सायंटिफिकरित्या ती प्रोसेस केली तर अत्यंत 0% येतो आणि त्यामुळे मोठ्या मॉलमध्ये किंवा ज्या ठिकाणी आपल्याला हिची चांगल्या किमतीने विक्री करायची असेल तर अशा प्रकारे हळद प्रोसेस करण्याची गरज आहे आणि ती प्रोसेस करण्याची सुविधा आपल्या जिल्ह्यामध्ये सिंधू आत्मनिर्भर अभियान डॉक्टर हेडगेवार प्रकल्प भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने आपण हा सगळा प्रक्रिया उद्या त्याचा शुभारंभ करतो. सांगलीतला दर हा बेसिक रेट मानला जातो आणि आपल्याकडनं इथे हळद जर त्या ठिकाणी पाठवायची असेल तर मोठा वाहतूक खर्च येतो. आज सांगलीचा दर हा 8,500 रुपये टनाचा रेट आहे ओल्या हळदीचा. आपण 2 रुपये जास्त म्हणजे जवळजवळ 10,000 रुपये टन असा दर आपण या हळदीचा काढला आणि मला माझ्या हिशोबाने हा दर जो आहे हा उच्चांकी दर आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीने सुद्धा ऑनलाईन सौदा आम्ही तुमच्या हळदीचा करतो असं सांगितलं होतं, पण असा करण्यापेक्षा ऑनलाईन सौदा करण्यापेक्षा आपण हळद प्रोसेस करायची सिस्टीम डेव्हलप केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा चांगला दर मिळेल आणि जे आत्ता मोठ्या प्रमाणात महिला बचत गट किंवा शेतकरी हळद लावतात त्यांना प्रोत्साहन मिळेल याच्यातनं की भविष्यामध्ये पुढच्या वर्षी आपण हळद लावली तर हळदीच्या विक्रीची व्यवस्था, त्याच्या मार्केटची व्यवस्था ही सिंधू आत्मनिर्भर अभियानामार्फत केलेली आहे. त्यामुळे हे एक मोठं पाऊल या हळद लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सिंधू आत्मनिर्भर अभियान भाजपने उचललेलं आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.